वासराची शिंगनळी जाळण्याची योग्य पद्धत कोणती, चला मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. वासराच्या जन्मानंतर 8 ते 10 दिवसामध्ये शिंगनळी वाढण्याआधीच जाळून टाकली जाते. असं केल्यानं शिंगांना वाढीच्या अवस्थेतच अटकाव घातला जातो. असं केल्यानं शिंगनळीचं मूळ कपालयुक्त कवटीपासून सहजपणे मुक्त होतं. यालाच आपण शिंग खुडणं असं सुद्धा म्हणतो. यासाठी लाल तापलेल्या लोखंडी नळीचा वापर करून शिंगनळी जाळून टाकली जाते. नंतर त्यावर अँटीसेप्टिक क्रीम लावलं जातं. सर्वसाधारणपणे वासरू 10 ते 15 दिवसाचं असताना तर रेडकू 7 ते 10 दिवसाचा असताना शिंगनळी जाळून टाकली जाते. डिसबडिंग पावसाळ्यात म्हणजे कीटकांचं प्रमाण जास्त असणाऱ्या हंगामात केलं तर जखमेवर फ्लाय रिपेलंट लावाल. शिंगनळी जाळण्याचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हॅलो कृषीला लगेच फॉलो करा. आणि चांगल्या जातीच्या गायी, म्हैस, कुत्रे अशा कोणत्याही जनावरांची खरेदी किंवा विक्री करण्यासाठी आजच गुगल प्ले स्टोअर वरून हॅलो कृषी हे मोबाईल ॲप डाउनलोड करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हे रील तुमच्या शेतकरी मित्रांना लगेच शेअर करा.